हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? BAMS आणि BHMS साठी Stray Vacancy Round- 5 साठी एक्सपेक्टेड कट ऑफ काय येणार आहे BAMS चा, आपण ते डिस्कस करणार आहोत. BHMS चा पण आपण कट ऑफ पाहू किती आलेला आहे. त्यानंतर नवीन कॉलेज BAMS/BHMS साठी येतील का, आपण ते देखील पाहणार आहोत. त्यानंतर इम्पॉर्टंट डेट्स काय आहेत, आता ऍडमिशनची प्रोसेस कधीपर्यंत चालेल, आपण ते देखील पाहणार आहोत. त्यानंतर कर्नाटकचे देखील नवीन रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत, मी तुम्हाला ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिस्कस करेल स्टेप बाय स्टेप रजिस्ट्रेशनबद्दल आणि किती बजेट राहील, महाराष्ट्रामध्ये मॅनेजमेंटसाठी किती बजेट चालू आहे आणि एक डेट येत आहे 11 तारीख न्यू रजिस्ट्रेशनची, ती फेक आहे, ते देखील तुम्हाला मी क्लिअर करेल. ओके, आणि काही नोट्स आहेत मी तुम्हाला थोडक्यात क्लिअर करेल. ओके, आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, महाराष्ट्रामध्ये 85% BAMS BHMS Stray Vacancy Round- 5 चा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येणार आहे आपण ते पाहणार आहोत. त्यानंतर नेक्स्ट राऊंडचे अपडेट काय आहे, पुढचा राऊंड कोणता होणार आहे, स्ट्रे वॅकन्सी होणार आहे पण त्याचे अपडेट काय आहे आपण ते पाहणार आहोत. त्यानंतर नवीन कॉलेजबद्दल थोडक्यात डिस्कस करू. यानंतर सीट्स किती राहिलेले आहेत आपण ते देखील डिस्कस करू थोडक्यात. आणि BAMS BHMS साठी मॅनेजमेंटच्या ऍडमिशनची प्रोसेस काय आहे ते थोडक्यात तुम्हाला मी सांगेन स्टेप बाय स्टेप. ओके, आलं लक्षात? आता एक्सपेक्टेड कट ऑफ पाहू BAMS चा Stray Vacancy Round- 5 साठी. ठीक आहे, step by step. So guys, expected cut off काय आहे ओपन साठी 348 ते 350, 348 ते 350. SC category 335 ते 338च्या आत येऊ शकतो. त्यानंतर ST category 265 पर्यंत येऊ शकतो. त्यानंतर VJ category 339 येऊ शकतो. त्यानंतर NT1 325, NT2 341 ते 342, त्यानंतर NT3 341, OBC oblique SBC 338, EWS 340 ते 342 आणि SEBC 334 पर्यंत एवढा कट ऑफ राहू शकतो. आता तुम्ही म्हणत असाल सर ओके तुमचा कट ऑफ पाहिला आम्ही, आमच्यामध्ये विद्यार्थी आहेत, आता काही विद्यार्थी वेट करतात का, ऍडमिशन कन्फर्म करतात का, याबद्दल कुठलेही अपडेट आले नाहीयेत आणि तुम्ही देखील ते सांगू शकत नाही. तर आपला एक्सपेक्टेड कट ऑफ हा राहू शकतो Stray Vacancy Round- 5 साठी. आलं लक्षात? आता त्यानंतर काही नोट्स आहेत, मी तुम्हाला ते क्लिअर करतो. ओके, सो गाईज पहिलं पहा, नो न्यू रजिस्ट्रेशन. आता सांगतो तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन नाहीये. आता खूप ग्रुपवरती काउन्सिलरनी सांगितलेलं आहे 11 तारखेपासून नवीन रजिस्ट्रेशन सुरू होणार आहे. 2-3 कॉलेजची यादी दिलेली आहे, त्या ठिकाणी सीट्स किती आहेत ते देखील दिलेलं आहे आणि एक लाईकली साधारणतः 15 ते 18 लाख असं बजेट दिलेलं आहे, ते देखील महाराष्ट्रामध्ये बरं का. तर हे आहे ना पूर्णपणे फेक आहे, ग्रुपमध्ये मेसेज आलेले आहेत ते पूर्णपणे फेक आहे, नवीन रजिस्ट्रेशन नाहीये. आलं लक्षात? समजलं? यानंतर No fresh choice filling, choice filling पण नाहीये. जर नवीन कॉलेज आले तरच चॉईस फिलिंग आहे, अदरवाईज तुम्ही जे अगोदर भरले होते लास्ट राऊंडला तेच तुमचे ऑप्शन कन्सिडर केले जातील. Stray Vacancy Round 3 आणि 4 साठी नवीन कॉलेज ऍड केलेले, या दोन राऊंडचेच ऑप्शन तुमचे कन्सिडर केले जातील Stray Vacancy Round 5 साठी. लक्षात? त्यानंतर नेक्स्ट राऊंड Stray Vacancy Round आहे. ओके, आता क्लिअर करतो. आता रिझल्ट कसा पब्लिश होईल? आता Stray Vacancy Round होणार आहे, ऑप्शन टाकायचे नाहीत आपल्याला, तर रिझल्ट कसा पब्लिश होईल आपण ते पाहू. ठीक आहे, फर्स्ट रिझल्ट डिस्प्ले आहे ना, रिझल्ट कधी लागणार आहे? 11/12/2024 इव्हनिंग नंतर लागेल गाईज, कधीही इव्हनिंग नंतर लागेल किंवा संध्याकाळपर्यंत रिझल्ट लागून जाईल 11/12/2024 ला. ठीक आहे, त्यानंतर दुसरं पहा, ओनली वॅकंट सीट्स म्हणजे ज्या जागा शिल्लक राहिलेल्या आहेत आणि कॅन्सल झालेल्या सीट्स आणि ज्या विद्यार्थ्यांनी सीट जॉईन केली नाही अशा सीट्स, या सीट्सचा रिझल्ट लागणार आहे, या सीट्सचा. ठीक आहे, त्यानंतर नोट बघा, Stray Vacancy Round 3 आणि 4, Stray Vacancy Round 3 आणि 4 कॅन्सल झालेल्या सीट्स, जॉईन न झालेले विद्यार्थी, या सीट्स मिळून Stray Vacancy Round 5चा रिझल्ट लागणार आहे. ठीक आहे, आलं लक्षात? त्यानंतर online stray vacancy round category benefit तुम्हाला 100% भेटणार. ज्या आता खूप विद्यार्थ्यांचे कॉल आले होते, सर कॅटेगरीचा बेनिफिट भेटेल का नाही? आता काही कॉलेजवाले फीस घेतात पूर्ण, पण स्कॉलरशिपचा फॉर्म भरा, तुम्हाला कॅटेगरीचा बेनिफिट भेटून जाईल. Stray vacancy round, online stray vacancy round कोणताही असेल, स्पॉट राऊंड सोडला तर ऑनलाईन Stray Vacancy Round ला 100% तुम्हाला कॅटेगरीचा बेनिफिट भेटेल. आलं लक्षात? पण स्कॉलरशिपचा फॉर्म भरावा लागेल तुम्हाला. ठीक आहे, त्यानंतर आता Stray Vacancy Round 5 ला जर तुम्हाला कॉलेज अलॉट झालं, Stray Vacancy Round 5चा रिझल्ट लागला उद्या, जर तुम्हाला कॉलेज जॉईन झालं म्हणजे तुम्हाला कॉलेज भेटलं, अलॉट झालं, IQ असेल कोणताही असेल, तर तुम्हाला आहे ना IQ असेल ना तर प्लेन आपला मेरिट प्रमाणे लागला असेल तर तुम्हाला आहे ना 12/12/2024 ते 16/12/2024 दुपारी 5:30 वाजेपर्यंत तुम्हाला ऍडमिशन घ्यायची आहे, तुमचे डॉक्युमेंट्स घेऊन जाऊन. आलं लक्षात? ठीक आहे, समजलं? आता यापुढची नोट पहा, नो न्यू कॉलेज ऍट 2024च्या काउन्सिलिंग. आता 2024च्या काउन्सिलिंगसाठी कुठल्याही प्रकारचे नवीन कॉलेज ऍड होणार नाही. आता मी सांगितलं होतं लास्ट व्हिडिओमध्ये, पण तुम्हाला ते कन्फर्म मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये करेल की होणार आहे का नाही, कारण की 2024चे तर सर्व प्रोसेस संपत आलेली आहे, काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल की BHMSच्या कट ऑफच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल की नवीन कॉलेज येणार आहेत का नाही. ठीक आहे, त्यानंतर सीट्स रिमेनिंग. आता गाईज, आता अंदाजे आता आपण सगळं एक्सपेक्टेड करत आहोत. आता किती सीट्स राहिले असतील, किती विद्यार्थ्यांचे ऍडमिशन कॅन्सल झाले असतील, आता जस्ट एक्सपेक्ट करू आपण. कन्फर्म तर कोणी नाही सांगू शकत, कारण की विद्यार्थ्यांच्या मेंटॅलिटीवर डिपेंडिंग राहील त्यांना ऍडमिशन घेतलं आहे की कॅन्सल केलेलं आहे. ओके, तर गाईज BMS साठी 15 ते 30 सीट्स राहू शकतात. BMS साठी 15 ते 30 म्हणजे सीट्स राहू शकतात. यामध्ये IQच्या आणि बाकीच्या कॅटेगरी वाईज जागा राहतील. त्यानंतर BHMSच्या 18 ते 24 जागा राहू शकतात, 18 ते 24 जागा. आलं लक्षात? IQ all cancel झालेल्या सीट्स असतील किंवा जॉईन विद्यार्थ्यांनी केलेले नसतील. आलं लक्षात? कोणत्या तिसऱ्या आणि चौथ्या राऊंडच्या डायरेक्टली पाचव्या राऊंडला ते रिझल्टमध्ये डिस्प्ले होणार. ठीक आहे, तर एक्सपेक्टेड एवढ्या सीट्स राहू शकतात. ठीक आहे, त्यानंतर नोट, पुढची नोट पहा. महाराष्ट्राचे आता जे ऍडमिशन चालू आहेत, महाराष्ट्रामध्ये जे ऍडमिशन चालू आहेत ते काहीच मॅनेजमेंटने जास्त चालू आहेत. मॅनेजमेंटने एक साधारणतः 60 ते 70% मॅनेजमेंटने ऍडमिशन होत आहेत आणि उरलेले आपल्या राऊंड थ्रू 30%. लक्षात, 30 ते 40%, पण 60 ते 70% मॅनेजमेंटने ऍडमिशन होत आहेत महाराष्ट्रामध्ये सध्याच्या स्थितीला. ओके, ठीक आहे. त्यानंतर BMS आता महाराष्ट्रामध्ये मॅनेजमेंटचं बजेट तुम्हाला सांगतो. BMS साठी लिगली बजेट चालू आहे कॉलेजकडून बरं का, कॉलेजकडून लिगली बजेट चालू आहे 28 ते 34 लाख, 28 ते 34 लाख BMS साठी, आयुर्वेदासाठी आणि होमिओपॅथीसाठी म्हणजे BHMS साठी 15 ते 18 लाख हे कॉलेजकडून बजेट चालू आहे बरं का गाईज, कॉलेजकडून. आता सांगतो तुम्हाला मी, तुम्हाला कोणी सांगितलं असेल 18 BMS 20 24 तर पॉसिबिलिटी कमी राहतात गाईज, खूप म्हणजे होऊ शकतं पण कन्फर्मेशन कोणीही देऊ शकत नाही, कारण की कॉलेजला आता सध्या पैसा खायचा आहे, त्यामुळे त्यांचे हे बजेट आहेत ओरिजिनल. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर नोटा, पुढची नोट पहा, not hostel mess. हे जे तुम्हाला बजेट सांगितलेले आहेत, हे जे बजेट सांगितले तुम्हाला हॉस्टेल मेस ह्याच्यामध्ये नाहीये. हॉस्टेल मेसचे वेगळे 4 ते 5 लाख तुम्हाला जाणार राहण्याचा खर्च. ठीक आहे. त्यानंतर नो स्पॉट राऊंड. आता काही 2024 ला कुठल्याही प्रकारचा स्पॉट राऊंड होणार नाही. 2024 ला कुठल्याही प्रकारचा स्पॉट राऊंड होणार नाही. आताच क्लिअर करतो तुम्हाला. हा शेवटचाच राऊंड पकडा, आणि जर आणखीन नवीन कॉलेज वगैरे आले तर आणखीन एक राऊंड कंडक्ट होऊ शकतो, पण त्याचे काय अपडेट दिसत नाहीत, कारण की नवीन कॉलेजचे काय अपडेट आलेले नाहीयेत. ठीक आहे. आता मी काउन्सिलिंग स्टार्ट झाल्यापासून सांगत होतो 320 पॉसिबल आहे का यावर्षी, 320 पॉसिबल आहे का, तर कोणत्या कॅटेगरीला पॉसिबल आहे आणि ते कसं पॉसिबल आहे, होऊ शकतं का, ते तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये क्लिअर करेल. ठीक आहे. काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला मेसेज किंवा कॉल करू शकता आणि काही विचारायचं असेल कमेंटमध्ये विचारू शकता, कारण की आपली काउन्सिलिंग साधारणतः मंथ एंडला संपेल, मंथ एंड पर्यंत संपून जाईल. मंथ एंड पर्यंत मॅनेजमेंटचे देखील ऍडमिशन सुरू राहतात, खूप विद्यार्थी सीट सोडून जातात. ठीक आहे. काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.